आजपर्यंत लढत आले तसं लढायचं. उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही सर्व इथे या.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल बारामतीजवळ विमान अपघातात निधन झालं. त्यांच्यासह या अपघातात एकूण पाच जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये अजित पवार यांचे वैयक्तिक सहाय्यक, सुरक्षा कर्मचारी आणि पायलट यांचा समावेश आहे. या अपघातानंतर संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. बारामतीमध्ये दादांच्या चाहत्यांचा जनसागर उसळलाय. बारामतीचे सर्व रस्ते फुल झालेले आहेत. काल संध्याकाळी रुग्णालयातून विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यदर्शनासाठी आणण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण कुटुंबासह राज्यभरातून आलेल्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. यानंतर आता पुन्हा काल अजितदादा यांचं पार्थिव रुग्णालयात नेण्यात आलं होतं. अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार आणि पार्थ पवार यांनी अजितदादांचं पार्थिव पुन्हा रुग्णालयात नेलं जाणार असल्याची माहिती दिली. यावेळी जय पवारांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. जय पवार म्हणाले की मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. तुम्ही सर्वांनी कायम दादांबद्दल प्रेम दाखवलंय, ते आज मला दिसून येतंय. दादा आपल्या सर्वांच्या मनात आणि हृदयामध्ये आहेत. आपल्याला त्यांच्यासाठी भविष्यात ते जसे आजपर्यंत लढत आलेत तसं लढायचं आहे. उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पुन्हा इथं या असं म्हणताच जय पवार यांच्या डोळ्यात पाणी आलं. अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी म्हटलंय की आज पुन्हा सर्वजण इथं दहा वाजता जमतील. सर्वांनी शांतता राखावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. शिस्तीत इथून बाहेर पडा. तुम्ही सगळे इथे परत येणार आहात. आता दादांचं पार्थिव रुग्णालयात नेलं जाणार आहे. आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. सर्वांनी एकमेकांना सहकार्य करा. चेंगराचेंगरी करू नका, महिलांना ढकलू नका. दरम्यान आता आज सकाळी अकरा वाजता अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तत्पूर्वी काल बारामतीत अजित पवार यांच्या चाहत्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. तसंच राज्यातील अनेक भागात कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे.